पृथ्वी सजीव सृष्टीचे अस्तित्व असलेला ब्रह्मांडातील ज्ञात ग्रह, आपल्या सूर्यमालेतील तिसरा ग्रह. चार अब्ज सहा कोटी वर्षांपूर्वी ब्रह्मांडातील महाविस्फोटातून सूर्याची निर्मिती झाली आणि थोड्याच म्हणजे काही लाख वर्षांच्या कालावधीत धूळ आणि वायूच्या घनरूपातून आपल्या सूर्यमालेतील ग्रहांच्या निर्मितीस सुरुवात झाली. पृथ्वीचा जन्मही त्याच दरम्यान झाला. पुढे तीन पूर्णांक आठ अब्ज वर्षांनंतर पाण्याच्या अस्तित्वामुळे पृथ्वीवर सजीव सृष्टी निर्माण झाली. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पृथ्वीवर ही सजीव सृष्टी आजपर्यंत पाच वेळा नष्ट झाली आहे आणि आता मानवामुळे सहाव्यांदा पृथ्वीवरील सजीव सृष्टी विनाशाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे. आज बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, त्यानिमित्त जाणून घेऊ पृथ्वीच्या या प्रवासाविषयी. दोन पूर्णांक चार अब्ज वर्षांपूर्वी संपूर्ण पृथ्वी बर्फाखाली गोठली. पृथ्वीवरील ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमालीचे घटले आणि पृथ्वीवरील सजीव सृष्टी नष्ट झाली. यालाच हिमयुग संबोधले गेले. हिमयुगानंतर चव्वेचाळीस कोटी वर्षानंतर पृथ्वीचे तापमान वाढले, समुद्राची पाणी पातळी वाढली. या काळात पृथ्वीवर जीवसृष्टी वाढत होती, पण तापमान वाढीमुळे समुद्रातील जवळपास सत्तर टक्के जीव नष्ट झाले. या विनाशातून वाचलेल्या जीवांनी पृथ्वीवर नवीन जैवव्यवस्था निर्माण करण्यास सुरुवात केली. बेचाळीस ते पस्तीस कोटी वर्षांपूर्वीच्या कालावधीत पृथ्वीच्या मातीतून पहिली झाडे निघाली आणि प्राणीही पाण्यातून जमिनीवर रहिवास करू लागले. पृथ्वीच्या तेवीस ते चोवीस कोटी वर्षांपूर्वीच्या काळात पृथ्वीवर डायनोसॉर अस्तित्वात आले. त्यांनी तब्बल पंधरा कोटी वर्षे पृथ्वीवर राज्य केलं. पंचवीस कोटी वर्षांपूर्वी सध्याच्या सायबेरिया प्रांतावर ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि पृथ्वीवरील नव्वद टक्केहून अधिक जीव नष्ट झाले. सहा कोटी सहा लाख वर्षांपूर्वी आज ज्या ठिकाणी मेक्सिको हा देश वसला आहे तिथे एक लघुग्रह पृथ्वीवर आढळला. त्यामुळे उठलेले धुळीचे वादळ आणि वायूच्या आवरणामुळे सूर्याची किरणेच पृथ्वीवर पोहोचू शकली नाहीत आणि त्यामुळे झालेल्या हवामान बदलामुळे डायनोसॉरसह उर्वरित प्राणी नामशेष झाले. पण या घटनेनंतर पृथ्वीवर सस्तन प्राण्यांची संख्या वाढू लागली. डायनोसॉर युगानंतर पृथ्वीवर मानव ही आजवरची सर्वात बुद्धिमान जमात अस्तित्वात आली. मानवाच्याही पृथ्वीवर सहा जाती अस्तित्वात होत्या, पण आजच्या मानवाने म्हणजे आम्ही तुम्ही जे होमोसेपियन्स म्हणून ओळखले जातो त्याने मानवाच्या बाकी जाती नष्ट केल्या. इतकेच नाही तर गेल्या पन्नास वर्षात मानवाने पृथ्वीवरील साठ टक्के सस्तन प्राणी, पक्षी, मासे आणि सरपटणारे प्राणी नष्ट केले असल्याचा दावा World Wide Fund for Nature अर्थात डब्ल्यू डब्ल्यू एफ या संस्थेने आपल्या अहवालात केला आहे. एवढेच नाही तर मानवाने स्वतः केलेल्या तथाकथित विकासानुसार केवळ माणूसच नाही तर ही पृथ्वी विनाशाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे.